Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पितृपक्ष पंधरवाडा 1-2 दिवसातच सुरू होत आहे. त्यावेळेला आपल्याला खूप सारे खाद्यपदार्थ तयार करावे लागतात आणि तेही अतिशय कमी वेळेमध्ये. पितृपक्षात बनवल्या जाणाऱ्या 6 भाज्यांचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. लिंकही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा तोही व्हिडिओ नक्की पाहून घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खमंग अशी बेसनवडी खूप सुंदर आणि खूप टेस्टी, त्यानंतर आळूची वडी आणि कढी हे 3 पदार्थ दाखवत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट होतात. जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटाचा वेळ लागतो. दिवशीचे घाईघाईचे जे काम आहे ते आपले पटकन उरकले जाते आणि पदार्थ टेस्टलाही खूप सुंदर असे होतात. रेसिपी तर तुम्ही नक्कीच पाहणार आहात. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मीठ, मिरची, लसूण आणि जिरे घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे. लसूण तुम्हाला स्किप करायचा असेल तर नक्की स्किप करू शकता. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तीळ घातले आहेत. जे आपण वाटण करून घेतलं आहे ते वाटण 1 चमचा घातला आहे. हे जे आपण वाटण तयार करून ठेवलं आहे हे तीनही पदार्थासाठी एकच वाटण तयार केलेलं आहे. वरून चिमूटभर मीठ घातलं आहे. थोडंसं पाणी घालून मस्त आपल्याला याला एक छान बॅटर करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. व्यवस्थित छानपैकी वड्यांना लावता यावं इतकं आपल्याला छान मस्त असं बॅटर तयार करायचं आहे. मीडियम आकाराची आळूची पाने स्वच्छ मी धुवून पाणी निथळून घेतले आहे. त्याला छानपैकी बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. एकावरती एक असे पान ठेवून आपल्याला सर्व पानाला व्यवस्थित बेसन पीठ लावून त्याचा छान रोल करायचा आहे. आपल्याला हा स्वयंपाक झटपट बनवायचा आहे म्हणून मी फक्त 2च पानांचा रोल करणार आहे, कारण तळतानाही खूप जास्त वेळ गेला नाही पाहिजे. या ठिकाणी माझे आता सर्व पाने पीठ लावून तयार आहेत. गॅसवरती मी अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. या प्रकारे आपल्याला आता वड्या उकडायला लावायच्या आहेत. 5 ते 10 मिनिटांमध्ये छानपैकी वड्या उकडल्या जातात. चला तर मग आता दुसरा पदार्थ तयार करायला घेऊयात. ज्या वाटीमध्ये आपण वड्याचं बॅटर तयार करून घेतलं होतं त्याच वाटीमध्ये परत एक वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. त्यामध्ये हलकंसं थोडंसं मीठ ॲड करून मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल कडकडीत असं गरम झालं आहे. एक चमचाभर मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरे ॲड करायचे आहेत. तयार करून घेतलेले जे वाटण आहे ते एक चमचाभर वाटण यामध्ये टाकायचे आहे. गॅसची फ्लेम हाय आहे. हाय फ्लेमवरती याला मस्त फोडणी द्यायची आहे. याला जेवढी फोडणी जास्त मस्त अशी बसेल तेवढी ही वडी खायला खूप छान अशी लागते. वरून चिमूटभर हळद ॲड केली आहे. ग्लासभर पाणी टाकायचे आहे. किंवा तुम्हाला जर याचं प्रमाण कळत नसेल तर साधं सोपं सिंपल प्रमाण आहे. जेवढं तुम्ही बेसन पीठ घेताल तेवढं तुम्ही पाणी घ्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हलकीशी कोथिंबीर ॲड केली आहे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपण खलवून ठेवलेलं जे बेसन पीठ आहे ते ॲड करायचं आहे आणि लगेचच पटपट हलवून घ्यायचं आहे.
सुरुवातीला फोडणी देताना आपण गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवली होती. आता बेसन हटून घेताना गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे. बेसन छान हटून घेतले की त्यावरती 2 मिनिटांसाठी एक झाकण ठेवायचं आहे. यावेळेला गॅसची जी फ्लेम आहे ती लो करून ठेवायची आहे, म्हणजे जे बेसन आहे ते खूप छान मस्त असं शिजलं जातं. आता बेसनाची छानपैकी गोळी तयार व्हायला लागली की समजून जायचं की आपलं बेसन जे आहे ते वड्या तयार करून घेण्यासाठी अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. या ठिकाणी मी एका ताटाला मस्त असं तेल लावून घेतलं आहे. यावरती आता गरम गरम जे पिठलं आपण तयार करून ठेवलं आहे किंवा जे बेसन आहे ते टाकून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने अगदी थोडंसं वरतून तेल टाकायचं आहे आणि सर्व जे बेसन आहे ते एका प्लेटमध्ये व्यवस्थित छान असं पसरून घ्यायचं आहे. प्लेटलाही आपण तेल लावलेलं आहे, त्यामुळे काही अडचण अशी येणार नाही. पिठल्याचा खूप छान मस्त सुगंध येत आहे. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. या ठिकाणी मी ज्या वड्या उकडल्या आहेत त्या वड्या छान कट करून घेतल्या आहेत. कढी बनवण्यासाठी दह्याचे ताक बनवून घेतले आहे. कढईमध्ये छानपैकी तेल गरम झाले आहे. यामध्ये आपल्याला अगोदर आता ज्या वड्या आहेत त्या मस्त तळून घ्यायच्या आहेत. एक बॅच तळण्यासाठी साधारणपणे 2 मिनिटाचा वेळ लागतो, पण अगदी पटकन आणि मस्त खुशखुशीत अशा ह्या वड्या तयार होतात. कारण आपण याला खूप अशा लेयर्स दिलेल्या नाहीत. 2 पानांचा मिळून एकच रोल केला आहे, जो तळायला अतिशय पटकन आणि सोपा जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो काही पदार्थ पाहत आहोत हे तीनही पदार्थ खूप जास्त प्रमाणामध्ये खाल्ले जातात किंवा बनवले जातात. इतर भाज्या ज्या आहेत त्या आपण नेहमीच खातो, त्यामुळे त्या तर जास्त नाही खाल्ल्या जात, पण वडी, कढी आणि जी आपण बेसनाची वडी बनवली त्या नेहमी खूप जास्त प्रमाणात खाल्ल्या जातात. सर्व वड्या तळून झाल्या आहेत. त्याच कढईमध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे ते मी काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला मस्त अशी फोडणी देऊन घ्यायची आहे. तर चिमूटभर मोहरी टाकली आहे, थोडेसे जिरे टाकले आहेत आणि जो काही आपण मसाला तयार करून घेतला होता तो मसाला 1 चमचा ॲड केला आहे. गॅसची फ्लेम आता थोडीशी कमी करायची आहे. जे आपण ताक तयार करून ठेवलं होतं ते ताक यामध्ये घालायचं आहे. आजची कढी जी आहे ती ताकाची कढी आहे. ताकाची कढी ही खूप छान आणि खूप सुंदर अशी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप साऱ्या व्यक्तींना ही कढी पुरली जाते. वरून थोडीशी हळद ॲड करायची आहे, हलकेसे मीठही लगेच ॲड करायचे आहे आणि थोडंसं बेसन पिठाचं पाणी, 1 चमचा बेसन पीठ पाण्यामध्ये खलून घेतलं होतं आणि ते यामध्ये ॲड केलं आहे. याने कढीला घट्टसरपणा येतो. कढीचा खूप खमंग असा वास येतो फोडणी दिल्यानंतर. मस्तपैकी एकदा कढीला छान हलवत राहायचं आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये कढीला छान उकळी यायला लागते. मस्त असा पिवळसर रंगही यायला लागतो. कढी उतू जाऊ नये म्हणून मध्ये मध्ये कढी छानपैकी हलवत राहायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे.
कढी छानपैकी उकळली गेली की वरून कढीमध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. तुम्ही कढीचा कलर आणि टेक्स्चर पाहू शकता, किती खमंग आणि किती छान अशी ही कढी झालेली आहे. कढी होईपर्यंत बेसन जे आहे प्लेटमध्ये पसरून ठेवलेलं आहे तेही छान थंड झालेलं आहे. याच्या वड्या अगदी आता सहजच पाडता येत आहेत. मस्त अशा याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या खायला खरंच खूप छान आणि खूप टेस्टी अशा लागतात. वड्यांना कलर आणि वड्यांचा आकारही खूप सुंदर असा आलेला आहे. तीनही पदार्थ खाण्यासाठी तयार आहेत. अशा पद्धतीने हे सर्व पदार्थ बनवले तर साधारणपणे 10 मिनिटांमध्येच आपले तीनही पदार्थ बनवून तयार होतात आणि चवीला खूप खूप टेस्टी असे लागतात. नक्की याप्रमाणे एकदा हे पदार्थ ट्राय करून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.